आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचं पत्र हे राज्यातल्या शाळांसाठी महत्त्वाची माहिती देणार आहे. शिक्षण संचालनालयाच्या या पत्रामध्ये ऑनलाईन कामकाज सुरळीत आणि अचूक होण्याच्या संदर्भात शाळांना काही महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत. त्या सूचना कोणत्या आहेत ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. आता आपण जाणून घेऊया या पत्रामध्ये काय म्हटलं ते. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत पात्र शाळातील विद्यार्थ्यांना पोषण आहाराचा लाभ नियमितपणे देण्यात येतो. सदर लाभाची दैनंदिन माहिती सर्व जिल्ह्यातील शाळांनी सरल प्रणाली अंतर्गत विकसित केलेल्या mdm पोर्टलवर भरणे आवश्यक आहे. याकरिता योजनेचा लाभ घेणाऱ्या सर्व शाळांचा समावेश mdm portal तसेच केंद्र शासनाच्या एम आय एस पोर्टलवर असणे आवश्यक आहे. माहे एप्रिल दोन हजार पंचवीस पासून योजनेअंतर्गत करावयाचे सर्व ऑनलाईन कामकाज सुरळीत आणि अचूक होण्याकरिता खालीलप्रमाणे निर्देश जिल्ह्यांना देण्यात येत आहे. योजनेस पात्र असणाऱ्या सर्व शाळांची नोंद उक्त नमूद दोन्ही पोर्टलवर असल्याची खात्री सर्व जिल्ह्यांनी करून घ्यावयाची आहे. खात्री करताना युडायस क्रमांकाची देखील पडताळणी करण्यात यावी. जिल्ह्यामध्ये अनुदानास पात्र झालेल्या सर्व शाळांचा समावेश विहित प्रस्ताव प्राप्त करून घेऊन माहे एप्रिल दोन हजार पंचवीस अखेर पोर्टलवर करून घेण्यात यावा. तदनंतर कोणत्याही नवीन शाळांचा समावेश पोर्टलवर करता येणार नाही याची दक्षता घ्यावी. mdm पोर्टलवर शाळांचा समावेश करणे किंवा एखादी शाळा डिॲक्टिव्ह करण्याची ऑनलाईन सुविधा जिल्हा लॉगिनवर चेंज बेसिक इन्फो या टॅब अंतर्गत उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. प्रतिवर्षीप्रमाणे माहे एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये सर्व शाळांची ॲन्युअल डाटा एंट्री करून घेण्यात यावी. ॲन्युअल डाटा एंट्री करताना विहित नमुन्यातील नमुना सर्व शाळांकडून अचूकपणे भरून घेण्यात यावा. नमुन्यातील सर्व मुद्द्यांची माहिती अचूकपणे पोर्टलवर नोंदवली जाईल. उदाहरणार्थ वर्गवारी निहाय पटसंख्या, आधार माहिती, स्वयंपाकी माहिती, भौतिक सुविधांची माहिती इत्यादी. तसेच याचे सनियंत्रण तालुकास्तरीय क्षेत्रीय अधिकाऱ्यांनी करावयाचे असून सदरचे काम दिनांक तीस एप्रिल दोन हजार पंचवीस पूर्वी पूर्ण करावयाचे आहे.
तालुका स्तरावर योजनेस पात्र सर्व शाळांकडे mdm पोर्टलचे log in I D, password, mobile app इत्यादी असल्याची खात्री करून घ्यावी. तसेच संबंधितांकडे त्याबद्दलची माहिती असल्याची खात्री तालुक्यांनी करावयाची आहे. केंद्रीय स्वयंपाकगृह संस्थांना देखील नियमित माहिती पडताळणी करण्याकरिता लॉग इन उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. तथापि आपल्या जिल्ह्यामध्ये कार्यरत सर्व केंद्रीय स्वयंपाकगृह संस्थांना याबाबत अवगत करून देण्यात यावे. जिल्ह्यातील सर्व शाळा नियमितपणे प्रत्येक कार्यदिवशी विद्यार्थ्यांना दिलेल्या लाभाची माहिती mdm पोर्टलवर नोंदवीत असल्याची दररोज खात्री करण्यात यावी. जिल्ह्यातील शंभर टक्के शाळांची माहिती नियमितपणे भरली जाईल याकरिता सूक्ष्म नियोजन करण्यात यावे व सर्व क्षेत्रीय यंत्रणांना वापर करण्यात यावा. प्रत्येक महिन्याच्या शेवटी सदर महिन्याची एकत्रित लाभाची माहिती केंद्र शासनाच्या एम आय एस पोर्टलवर त्यापुढील महिन्याच्या दहा तारखेपूर्वी भरण्यात यावी. शाळा तसेच तालुका स्तरावरील अधिकारी व कर्मचारी यांना पोर्टल संदर्भात काही तांत्रिक अडचणी येत असल्यास त्याचे त्वरित निराकरण करण्यात यावे. तसेच वरिष्ठ कार्यालयास या संदर्भात त्वरित अवगत करून देण्यात यावे, असं माननीय शिक्षण संचालक प्राथमिक यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत ही एक महत्त्वाची माहिती आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.